City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी काँग्रेस अकोट तालुका अध्यक्ष पदी श्रीयश शंकरराव चौधरी यांची नियुक्ती. अकोट तालुक्यातील मंचनपूर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा रुग्णसेवक श्रीयश चौधरी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अकोट तालुका अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे यांच्या हस्ते नियुक्ती पत्र देण्यात आले. अकोला येथे चौदा सप्टेंबरला पार पडलेल्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अकोट तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षपदाचा कारभार श्रीयश शंकरराव चौधरी यांच्याकडे सोपवण्यात आला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते नानासाहेब हिंगणकर, माजी तालुका अध्यक्ष कैलास गोंडचर, शंकरराव चौधरी, दयाराम धुमाळे, बाळासाहेब फोकमारे, गजानन गावंडे, विलास चोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धीरज हिंगणकर तसेच अविनाश जायले, नंदकिशोर भांबूरकर, रामदास मंगळे, श्रीकांत साबळे, गणेश हिंगणकर आदी मान्यवर उपस्थित होते. शरदचंद्र पवार पक्षाचे अकोट तालुका अध्यक्षपदी श्रीयश चौधरी यांची निवड झाल्याने सहकार क्षेत्रात व युवा कार्यकर्ते वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून ठिकठिकाणाहून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. चौधरी यांच्या नियुक्तीने पक्षाला मोठा फायदा होणार असल्याचं मत जिल्हा अध्यक्ष संग्राम गावंडे यांनी व्यक्त केले. सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नरेश पुणकर, अकोला.